परिषद गट महूद सोलापूर जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतो आणि महूद पंचायत समिती गट सांगोला याला आज आपण मतदान केलं. एक अर्धा तास झालेला आहे आणि हे माझ्या हाताला काळी शाई लावलेली आहे मित्रांनो. ते आता मी अगदी बघा इथं व्हील साबण घेतले पातळ करून आणि हे पाणी आहे, दुसरं काय नाही. आता ह्याला लावणार आहे, हे निघतंय का बघायचं आहे मला फक्त. हे साधा व्हील साबण आहे बरं का. फिक्कट झालेला आहे. असं चोळल्यानंतर ही शाई निघली नाही पाहिजे आहे, कारण का आताच जिल्हा परिषद सॉरी महापालिका नगरपालिका याची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या शाईवर ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं दिनेश भाऊ वाघमारे हे निवडणूक आयोग आहेत, त्यांनी ह्याची काळजी घेतली का हे बघण्यासाठी मी दाखवलेलं आहे. इकडं ह्या बोटाकडे दाखव. आता पाणी ओततोय मित्रांनो. अगदी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे बोट स्वच्छ निघलेलं आहे. शाईचा काही इफेक्ट नाही. राज्य निवडणूक आयोगानं शाईची दखल घेतलेली नाही मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये दखल घ्यावा पाहिजे होती. ही शाईमध्ये करोडो रुपयाचा टेंडर निघत असतं आणि ते त्याचा काहीच उपयोग नाही. हो का, शुद्ध आणि पांढरं शुभ्र बोट निघालेलं आहे. अजून जर आपण हे लावलं तर हाय काय राहणार नाही, एवढी खात्री आहे. शाईवर अजून सुद्धा ऑब्जेक्शन आहे मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं, योग्य वाटलं तर शेअर करा. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.